हाही कुठल्या तरी नाटकातलाच असावा.
ओ, अरे ए इंद्र शिपाई.
मॅड.
अरे अरे
हा फोटो कुठं मिळाला?
हा फेसबुकला वाटतं.
अरे अरे कुठं?
नाही, हा कसला कॉमेडी पीठ आहे.
अरे इंद्र आहे.
पिट्या पिट्या इंद्र आहे आणि मी शिपाई आहे.
मिस
मग
हम्म.
आम्ही दोघं पथनाट्य करायचो खूप भारी भारी. आणि ते काय ते काय पैसे पण पाहिजे असायचे रे, मग पैसे मिळवण्यासाठी आम्ही पथनाट्य करायचो रस्त्या रस्त्यावर. मग कधी कुठल्या राजकीय पक्षांची करायचो, कधी कुठल्या प्रोडक्टसाठी करायचो, मग एसकेएफ साठी करायचो. तर ना मला काही लाज नाही वाटायची ग, पण हा एवढा मोठा बिझनेसमन, बरोबर का, आणि एवढा मोठा बिझनेसमॅन रस्त्यावर स्किट करायला यायचा पथनाट्य. तर ना त्याची तर त्याला नेहमी भीती असायची, अरे माझ्या कंपनीतल्या लोकांनी पाहिलं तर काय म्हणतील, मालक रस्त्यावरती पथनाट्य करतोय. असा हा इंद्र शिपाई पीटी आणि मी अ, खूप पथनाट्य केली, म्हणजे हजारो पथनाट्य केली आहेत आम्ही दोघांनी.
हम्म.
आमच्याबरोबर तिसरा प्रसाद ओक असायचा.
अच्छा, प्रसाद ओक सुद्धा.
प्रसाद ओक हे सगळे पथ- प्रसाद ओक आम्हाला सिनियर,
ते पुण्यात ते.
हम्म.
म्हणजे आहोत आम्ही एका बॅचचेच,
सिनियर.
हम्म.
पण प्रसादनी थिएटर हे पुण्यातनं जे पहिला माणूस गेले मुंबईला, त्याच्यात प्रसाद ओक आणि उपेंद्र लिमये.
हो,
अच्छा.
एकोणीसशे शहाण्णव साली.
त्यामुळे आमचं से- प्रसाद अ, प- तो पण असायचा. तर आमची ती त्यावेळची सगळे ती पस्तीस वर्ष जुनं आम्ही सगळे.
हम्म.